राजर्षी शाहू समविचारी आघाडीचे उमेदवार अप्पी पाटील यांचा चंदगड भगात दौरा सुरू आहे. शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन हा प्रचार ऐन सुगीच्या दिवसामध्ये केला जात आहे. सुगीचं मळणी असेल आणि खळ्यावर.
लाकूरवाडी गावामध्ये अप्पी पाटील यांची ही प्रचार रॅली सुरू आहे. मतदारांची गाठी भेट घेते आहेत.
जो कोकण भाग आहे याला मी कॅलिफोर्निया करणार असं ती म्हणत होती, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
<clears throat> मी मी गेली पंचवीस तीस वर्षे नामदार बाबासाहेब कुपेकरांच्या नेतृत्वाखाली काम करणारा तयार झालेला कार्यकर्ता आहे. बाबांची इच्छा जी होती, बाबांचे जे स्वप्न होतं की तेच मी स्वप्न पूर्ण या निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर त्यांचं स्वप्न मीच पूर्ण करणार.
त्यांची मुलाखत मी घेतो, प्रश्न मी विचारतो, बघा तुम्हाला उत्तर द्या सुपर. काय कल्पना पद्धतशीर. हा तालुका मागास तालुका असं म्हटलं जातंय, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
असं आपल्याला मागास म्हणता येणार नाही, कारण आपण गेले अनेक वर्षे ह्या चंदगड तालुक्यामध्ये लोकमती केलेले जे प्रतिनिधी आहेत त्यांनीच ह्याला मागास बनवलेला आहे. ह्या ठिकाणी पर्यट पर्यटनाची एकदम उत्तम निसर्ग असा हा पर्यटन आहे. पर्यटन म्हणून जरी आपण त्यासाठी प्रयत्न केला असता चांगलं पर्यटनाची व्यवस्था चांगली झाली असती आणि चंदगड तालुक्याचं नाव आदर्श तालुका म्हणून आपला महाराष्ट्रामध्ये देशामध्ये गेलं असतं. परंतु ह्यात ह्याच्यापूर्वी केलेल्या लोकप्रतिनिधींनीच ह्याला त्या तालुक्याला मागास असं बनवलेलं आहे.
या दौऱ्यामध्ये, प्रचार दौऱ्यामध्ये आपण सर्व गावांना संपर्क साधण्याचा प्रयत्न करताय, मतदारांना संपर्क साधताय, परंतु बहुसंख्य मतदार हे आज गावात भेटत नाही तर ते खळ्यामध्ये भेटतात, शिवारात भेटतात, काही मग भाताची मळणी, काही रताळे काढताना त्यांचा तुम्हाला काय प्रतिसाद कसा वाटतोय?
आम्ही आज सकाळपासून आपल्या या प्रचार फेरीला सुरुवात केल्यानंतर गोडेवाडीपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. गोडेवाडीपासून प्रत्येक गावामध्ये उत्स्फूर्त असा त्या गावातील महिला कार्यकर्ते आणि सर्व वृद्ध वगैरे मला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला स्वागत केलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याबरोबरच मी ज्या ठिकाणी आता वाडी वस्ती शेतात जाऊन सुद्धा मी ज्या वेळेला आता ह्या ठिकाणी खयावर आलेलो आहे, इथं मळणी चालू आहे. या ठिकाणी आल्यानंतर इथं ज्या आमचे शेतकरी बंधू भाऊ बहिणी सगळ्या इथं मळणी करायच्या त्या ठिकाणी त्यांना मी हात जोडून नमस्कार करून विनंती केली की बाबा मी समविचारी शाहू आघाडीचा उमेदवार आहे अप्पी पाटील, माझं चिन्ह आहे बादली आणि बादली या चिन्हावर बटन दाबून मतदान करा म्हणतात. त्यांनी उत्स्फूर्तपणे मला मतदान करण्याचा त्यांनी आहे.
मला खरोखरच आज सकाळपासून जर बघितलं तर चांगल्या पद्धतीनं सगळीकडे मला प्रतिसाद मिळत आहे.
या भागामध्ये भात पिकवणारे, काजू पीक घेणारे, पीक घेणारे शेतकरी जास्त आहेत. मग तुम्ही त्यांच्यासाठी काय तुमच्या डोक्यात आहे की त्यांच्यासाठी तुम्ही
मग भविष्यात आपल्या ह्या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून झाल्यानंतर चंदगड तालुक्यामध्ये सर्वात मोठं उत्पादन आहे ते काजूचं. काजूच्या बोंडापासून चांगल्या पद्धतीचं प्रक्रिया करून चांगला कारखाना उभा करता येईल काय आणि त्यासाठी बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देता येणार का, त्यासाठी प्रयत्न करा. दुसरं पीक आहे रताळी. रताळीसुद्धा ह्या भागातून जास्ती उत्पादन होतं आणि रताळ्याच्या बाबतीत अजून चंदगड तालुक्यामध्ये म्हणावं असं प्रक्रिया करून कोणत्याही तिथं चांगल्या पद्धतीनं हे करण्यासाठी कोणी प्रयत्न करणे ते सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहे. तिसरा आहे बेट आहे. बेटसुद्धा चंदगड तालुक्यातून बेट आहे. बेटीच्या काठीपासून सुद्धा काय छोटे मोठे उद्योग उभा करता येईल काय ते ते सुद्धा आम्ही करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. तर एकंदरीत सर्व जर आता ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये बघितलं तर आपल्या ह्या समविचारी आघाडीचे प्रमुख आमचे जे सर्व नेते आहेत त्या नेत्यांच्या आशीर्वादानं प्रत्येक चंदगड तालुक्यामध्ये गावामध्ये मला उत्तम असा प्रतिसाद मिळाला आहे. मी गेल्या दोन वेळेला विधानसभेची निवडणूक लढवलेला कार्यकर्ता आहे, परंतु ह्या दोन्ही निवडणुकीमध्ये चंदगडमध्ये मला मताधिक्य कमी होतं. परंतु आता आम्ही ह्या दोन तीन दिवसामध्ये चंदगड तालुक्यामध्ये प्रचाराची फेरी करत असताना ह्या सर्व नेते मंडळींच्या इथल्या असणाऱ्या असणाऱ्या संपर्कामुळं त्यांचा शब्द प्रमाण म्हणून प्रत्येक गावातील कार्यकर्ते मला उत्स्फूर्तपणे सांगत आहेत की साहेब, आम्ही तुम्हाला ह्या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये, मग ते कल्लापना बोगन असतील, प्रभाकर खांडेकर असतील, आपले नितीन पाटील साहेब असतील, गोपाळराव पाटील साहेब असतील आणि आमचे संपत काका असतील, ताडेकर साहेब असतील, ह्या सर्व नेते मंडळींच्या बघून त्यांचे प्रत्येक प्रत्येक कार्यकर्ता ह्या वेळेला रात्रीचा दिवस करून निवडून येण्यासाठी मला प्रयत्न करून निवडून देणार असं सांगेन.
इथं राबणार.
तर नमस्ते, नमस्कार, मी अप्पी पाटील, हा समविचारी आघाडीचा उमेदवार आहे. माझं चिन्ह आहे बाजरी. आशीर्वाद सहकार्य या निवडणुकीमध्ये मिळावी असे मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.
पोलच का हे करा काल कापला असणार आहे?
परवा चार दिवस आपलं.
सगळ्यांनी मतदान यावेळा बातमीला करायचं.